Cyber security शिकायची आहे, मग हे तुमचं विंडोज. तर गेल्या रीलमध्ये आपण पाहिले होते की कशा प्रकारे आपण नेटवर्किंग शिकू शकतो, त्याचे काही छोटे छोटे कॉन्सेप्ट पाहिले होते. या रीलमध्ये मी तुम्हाला लिनक्सबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. सो येस, जर तुम्हाला Linux येत नसेल, जर तुम्हाला सायबर सिक्युरिटीमध्ये यायचं असेल तर Linux is must, Linux is important. लिनक्समध्ये जवळपास सायबर सिक्युरिटीचे ऐंशी ऐंशी पर्सेंट टूल्स चालतात. तुमचा एनमॅप असो, तुमचं वायरशार्क, तुमचं बर्प सूट, तुमचं ओवॅस्प झॅप और ओसनिट, एनिथिंग, एव्हरीथिंग, ऐंशी टक्के टूल्स जवळपास लिनक्सवर चालतात. हे टूल्स विंडोजसाठी पण अवेलेबल आहेत, बट जर तुम्ही त्याच्यावर रन करायला गेलात तर तुमचं सिस्टम जे आहे, विंडोज सिस्टम एक तर टॉप एंड किंवा हाय एंड असायला पाहिजे, म्हणजे ते सर्व प्रकारची प्रोसेस जे आहे रन करू शकते. But it's not possible in the Windows की सगळे टूल आपण विंडोजमध्ये यूज करू शकत नाही. So yes, we need Linux for ethical hacking or penetration testing or anything like that. तर मी तुम्हाला काही लिनक्सच्या बेसिक कमांड सांगणार आहे, जसे की पहिली आहे P W D. P W D command जे आहे तुम्हाला टर्मिनलमध्ये सांगते की तुम्ही कुठल्या डायरेक्टरीमध्ये काम करत आहात, तुम्ही कुठल्या फोल्डरमध्ये काम करत आहात, कुठल्या रूट डायरेक्टरीमध्ये किंवा सरफेस डायरेक्टरीमध्ये. Then दुसरी कमांड आहे सुडो. सुडो म्हणजे काय? S U D O. Sudo command जे आहे ते एक बाप प्रिव्हिलेज आहे, म्हणजे ॲडमिनिस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आपण जे म्हणतो विंडोजमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रिव्हिलेजेस जे म्हणतो आपण, ते रूट ॲक्सेस जे आहे सुडो कमांडने दिले जातं. सो सुडो एस यू जेव्हा आपण टाईप करतो तेव्हा आपल्याला आपल्या लिनक्सचा पासवर्ड टाकावा लागतो आणि आपल्याला रूट ॲक्सेस मिळून जातो. बऱ्यापैकी टूल जसे की air crack N G, एअरमॉन N G अशा प्रकारचे रूट ॲक्सेस असलेले टूल जे आहेत ते सुडो कमांड रिक्वायर्ड करतात. तर तिसरी कमांड आहे L S. L S command जे आहे ते आपल्या डायरेक्टरीमध्ये किती फाईल्स आहेत, किती फोल्डर्स आहे हे दाखवते. एल एस कमांड स्पेसिफिकली आपण यूज करतो की फक्त डायरेक्टरीमध्ये काय आहे हे बघण्यासाठी. Then we have fourth command C D. C D command जे आहे ते एका डायरेक्टरीमधून दुसऱ्या डायरेक्टरीमधील नॅव्हिगेट करण्यासाठी यूज केले जाते. आपल्याला डायरेक्टली जर डायरेक्टरी चेंज करायची असेल, एका डायरेक्टरीमधून दुसऱ्या डायरेक्टरीमध्ये आपल्याला चेंज करायचं किंवा त्या डायरेक्टरीमध्ये आपल्याला एंटर करायचं तर सी डी ही कमांड वापरतो. त्यानंतर फिफ्थ कमांड आहे M K D I R, make D. तर ही कमांड जी आहे मेक डायरेक्टरी म्हणून याचं नाव आहे. ही एक फोल्डर किंवा डायरेक्टरी बनवायचं काम करते. M K D I R याच्या मदतीने आपण डायरेक्ट टर्मिनलमधून एखादा फोल्डर क्रिएट करू शकतो. आणि त्याचबरोबर जी सिक्स कमांड आहे आर एम म्हणजे रिमूव्ह. आर एम कमांड ही एखाद्या फोल्डर किंवा फाईलमधले किंवा जे फोल्डरमधले कंटेंट्स असतात, फोल्डर्स, फाईल्स, डॉक्युमेंट्स ते डिलीट करण्यासाठी वापरलं जातं आर एम कमांड. त्यानंतर A P T install command. A P T install command आपण स्पेसिफिकली यूज करतो जेव्हा आपल्याला बाहेरच्या काही गिटहबवरच्या किंवा अदर रिसोर्स किंवा अदर टूल्स आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. जसं की एक्झाम्पलसाठी A P T install Burp Suite, A P T install Nmap हे टूल्स ऑलरेडी काली लिनक्समध्ये बिल्ट इन असतात, बट काही वेळेस आपल्याला मॅन्युअली.